नमस्कार, आपण पाहत आहात D N K news Marathi. पाहुयात आजच्या सविस्तर बातम्या. लाडक्या बहिणींना केवायसी करण्यासाठी माराव्या लागत आहेत चकरा, वेळ आणि पैसा जातोय वाया.
Ladki bahin yojana ही गरजू महिलांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली योजना आहे. या योजनेत दरमहा पंधराशे रुपये दिले जाते. महिलांची आर्थिक स्थिती सुधारणे आणि त्यांचा सर्वांगीण विकास करणे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून ऐन निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली होती. मात्र या योजनेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून पुरुषांनीच लाडक्या बहिणीचे पैसे आपल्या खात्यावर जमा करून घेतले होते. त्या अनुषंगाने सरकारने मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणींना या योजनेतून वगळण्यास सुरू केले आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना केवायसी करणे बंधनकारक केले. लाडक्या बहिणींना पोर्टलवर चकरा माराव्या लागत आहे. अदिती तटकरे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत त्या म्हणाल्या की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ई केवायसी करताना ओटीपीबाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. महिला व बालविकास विभागाच्या वतीने याची गांभीर्याने दखल घेण्यात आली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन ई केवायसी प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर बनणार, याबाबत मी सर्व लाडक्या बहिणींना आश्वस्त करते, असं आदिती तटकरे यांनी म्हटलं. त्यामुळे आता ज्यांची ई केवायसी बाकी असेल त्यांनी लवकरात लवकर ई केवायसी करून घ्या. ज्या लाडक्या बहिणींचे ई केवायसीमुळे पंधराशे खात्यावर आले नसतील त्यांचे दोन्ही हप्ते एकत्र जमा होणार आहे. शेतकऱ्यांचा काटा मारणाऱ्या कारखान्यांवर कारवाई करू, देवेंद्र फडणवीस. शेतकऱ्यांसाठी साखर कारखान्यांच्या नफ्यातील पाच रुपये बाजूला काढून ठेवण्याचे सांगताच काही कारखानदारांनी मोठा गहजब केला. सरकार शेतकऱ्यांकडून पैसे वसूल करीत आहे असा आरोप त्यांनी केला आहे. मात्र शेतकऱ्यांचा काटा मारणारे यातील काही कारखाने आपण शोधून काढले असून त्यांच्यावर कारवाई करणार, असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला.
महाराष्ट्रातील पूरग्रस्तांना केंद्र भरीव मदत करणार, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची ग्वाही. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे अतिवृष्टीने नुकसान झाले आहे. याबाबत राज्य शासनाकडून नुकसानीचा तपशीलवार अहवाल मिळताच केंद्र सरकार तत्काळ शेतकऱ्यांना भरीव मदत करेल, अशी केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शहा यांनी येथे दिली.
संकटकाळात करा कॉल, अख्खे गाव धावून येईल तुमच्या मदतीला. जालना ग्रामीण भागातील नागरिकांसाठी ग्रामसुरक्षा यंत्रणा ही अत्यंत उपयुक्त व अभिनव आपत्कालीन संपर्क प्रणाली सुरू करण्यात आली आहे. या यंत्रणेचा उद्देश संकटसमयी तत्काळ मदत मिळवणे आणि गावात एकत्रितपणे प्रतिसाद देणे हा आहे.